छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सांगली येथे रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी दिली शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती असल्यामुळे यावेळी किमान तीनशे पंच्याण्णव मावळे रक्तदान करतील असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला याबाबत माहिती देताना श्री पाटील यांनी सांगितले सध्या अनेक रुग्णालयामध्ये रक्ताचा प्रचंड तुटवडा आहे रक्तवेळेत न मिळाल्यामुळे अनेक रुग्णांची अडचण होते काही वेळेला रक्ताच्या कमतरतेमुळे रुग्णांचा जीवही दगावतो ही, ही बाब लक्षात घेऊन प्रतिष्ठानच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास भेटवस्तू देण्यात येणार आहे व डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास छावा या चित्रपटाचे तिकीट मोफत दिले जाणार आहे तरी सांगली शहर व परिसरातील जास्तीत जास्त लोकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन संतोष पाटील यांनी केले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंतीनिमित्त ही जयंती शिवजयंती तीनशे पंच्याण्णवे शिवजयंती आहे या तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्तानं या सांगली जिल्ह्यातील आणि शहरातील तरुण मुलांना रक्तदान करण्यासाठी आम्ही आव्हान केलेलं आहे तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला त्या ठिकाणी येणार आहेत आणि तीनशे पंच्याण्णव र लोक रक्तदान करून एक नवा इतिहास सांगलीसाठी ते देणार आहेत कारण ही पहिलीच वेळ अशी आहे की तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तीनशे पंच्याण्णव रक्तदाते आपल्याला रक्तदान करणार आहेत तर रक्तदानाची खरंच सर्वश्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान कारण आजकालच्या सांगली शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये रोज कुठंतरी कुठंतरी हप्त्याला किंवा एक दोन मर्डर झालेले दिसतात मग त्यांचं त्या हॉस्पिटलमध्ये जाणं किंवा रोड ॲक्सिडेंटमध्ये असणं अशा वेळेला त्या पेशंटला रक्ताची गरज असते आणि सांगलीतील आत्ता तुटवडा बघून आम्ही हा निर्णय घेतला आहे की स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठानच्या वतीने मी अध्यक्ष संतोष पाटील सर्व सांगलीकरांना याद्वारे आव्हान करत आहोत की येत्या एक मार्चला वारणामंगल कार्यालय वसंतदादा मार्केटयार्ड सांगली या ठिकाणी सकाळी दहा ते चार या वेळेत रक्तदान आणि महाआरोग्य शिबिर होणार आहे या महा महाआरोग्य शिबिरामध्ये सर्व निदान आरोग्य म्हणजे हाडाच्या डॉक्टर असतील हार्टचे असतील लिवरचे असतील पोटाचे असतील कॅन्सर असतील डोळ्याचे असतील किंवा इतर सर्व अयवचे सर्व डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत सर्व मोफत कुठलाही एक रुपया न घेता सर्व उपचार हे मोफत होतील त्यांची तपासणी होतील रक्त तपासणी होतील लघु तपासणी होतील थुंकी तपासणी होईल किंवा त्या ठिकाणी त्या रोगावरती किंवा त्याचं निदान झालं असेल तर त्याचे मोफत अंश त्याच ठिकाणी दिले जातील एखाद्याला जर ऑपरेशनची गरज असेल तर त्यात मोफत ऑपरेशन केलं जाईल अशी ही आपण आम्ही तरतूद केलेली आहे येत्या सांगली शहरातील व जिल्ह्यातील तमाम रक्तदात्यांना आणि जे आरोग्य शिबिराचा लाभ घेतात त्यांनी त्या ते ठिकाणी यावे या ठिकाणी रक्तदान करताना रक्तदात्यांना प्रत्येक रक्तदात्याला आम्ही जो रक्तदान करेल त्यांना छावा चित्रपटाचं मोफत तिकीट दिलं जाईल आणि त्या ठिकाणी एक आकर्षक भेटवस्तू दिल्या जातील जेणेकरून एक कुठलं तरी भविष्यकाळामध्ये अनेक रक्तदान करताना ही नवीन पिढी आकर्षक झाली पाहिजे म्हणून आम्ही त्या छावा चित्रपटाचं तिकीट मोफत आहे आणि मो आकर्षक भेटवस्तू त्या ठिकाणी देतो आहे आणि सर्व आरोग्य निदान उपचार त्या ठिकाणी केले जातील तर तमाम सांगलीतील सर्व युवक तरुण तरुणी यांनी या रक्तदान करावे असे मी आव्हान करतो धन्यवाद